आम्ही ना दोन किलोच्या पापड्या केल्या त्या. आता ह्या बी त्यात मी चार किलो आम्ही तांदूळ दळून आणले होते. आता हे दोन किलो तांदळाचं पीठ आहे. आता ह्याच ही संध्याकाळचं ही आपल्याला मुरवत ठेवायचं आहे, हाय ना अक्का?
ठीक आहे. हम्म.
आता तुम्हाला एकदम परफेक्ट सगळं प्रमाण आम्ही सांगतो. आज काय तुम्हाला सांगितलं नाही, ते गडबड झाली आमच्याकडून, आहे का नाही अक्का? हो का? आता हे पाणी ओतले अक्कानी आणि रास्तार मुरवत ठेवायचं ह्याला, आहे ना अक्का?
हम्म.
हा बघा, असं फोडायचं चांगलं. तो आज दाखव, ती म्हणलीच नाही तू पापड्यांना किती.
सकाळी ही ही काढलं होतं रात्री.
हां
ती सकाळचं आदान नाही दावलं.
हा, सकाळचं आज आणि ठेवलं, पण आम्ही तुम्हाला सांगितलं किती पाणी घ्यायचं, काय करायचं.
ही ही घातलं होतं.
हां, हे तुम्हाला दाखवलंच होतं कसं बरोबर, फक्त आमच्याकडून तुम्हाला दाखवून झालं नाही की किती पाणी ठेवायचं, किती घ्यायचं, आहे का नाही आका?
हम्म.
ते तर सकाळ बरोबर तुम्हाला सांगतो. आता ते असं ठेवायचं पाणी बरोबर, आपला चिक एकदम बुडाला खाली जाऊन बसतो, आहे ना आका?
हम्म.
चालतंय.
हो का?
हम्म. आता हे सगळं वर पाणी राहतं, खाली बरोबर रासार आपला चिक आंबून राहतो.
काय झाले?
ते रासार भिजत ठेवायचं. आता ठेवू झाकून. आता ती आता शाव भिजाय घालायचं आणि त्यात पापड टाकताना आपल्याला.
हम्म.
हं, हे हे पाणी होत. आता हे तर आम्ही ना अर्धा किलो शाबू घेतलाय.
माहिती.
हे पण आप आता हे स्वच्छ धुवून भिजत घालायचं रासार हे पण. आता हे आपण ना रासार रात्रभर ना शाबू असा भिजाय ठेवणार आहे पाण्यात, आहे का नाही आका?
हम्म.
मग तुम्हाला सगळं दाखवतं आता कशा पापड्या करणार आहे ते. तुम्हाला सिक्रेट सांगते आका, मस्त कशा दुप्पट तुमच्या तांदळाच्या पापड्या फुलणार, आहे ना आका?
हम्म.
चालतंय, आकाच्या पद्धतीने बघा आता. चला आता.
करा जा सकाळ.
हम्म. चला आता आकाला लय झोप लागली आता.
झोप नाही लागली मग बसायचं.
<laughs> चला आता झाले जेवण खाऊन आता आहे.
हम्म.
चालतंय.
पेली की आंघोळ झालं, चहा झाला.
हां.
आता देवाला पाणी घातलं तुळशीला.
हम्म.
झालं आता मसली.
मग आता आज आज आपल्याला काय बनवायचं आज? पापड्या.
पापड्या बनवायच्या, भातवड्या.
हम्म. काल केल्या पण लय गडबड झाली, तुम्हाला काय प्रमाण सांगितलं नाही आम्ही. आज परफेक्ट तुम्हाला प्रमाण दाखवणार आहे ना का?
हम्म. हा.
आता तुम्हाला रात्री हो काही भिजत घातलेलं आहे आम्ही तांदूळ, दाखव काढून.
हे ओलं केलेत.
रात्री रास्तर भिजत घातलं होतं हे तांदूळ आहे पीठ.
हम्म, पीठ पीठ ओलं केले.
आता हे सगळं पाणी काढायचं आणि मग ह्याच्या आतल्या गुठळ्या फोडून वायरायचा.
व वायरायचं, हटायचं.
हा, आणि त्याच्यात हो काही शाबूस तांदूळ टाकायचं, म्हणजे ना आपली पापडी कशी चिरत नाही, उलत नाही आणि चांगल्या निघतात, आहे का नाही?
हम्म. हम्म, चांगलं निघते.
हा, आता हे शाबू घातलाय भिजा ह्यो, म्हणजे दोन किलोला पावशेरी घालायचं ना.
हा.
मग आता तुम्हाला आका आज मस्त दाखवणार आहे प्रमाण सगळं ठेवून पाण्याचं हे सगळं.
हम्म, दावलं हो, दाव की मीठ हे सगळं.
हं, चालतंय. चला जायचं का टेरेसवर आता?
हा.
आता मस्तपैकी चूल पेटवायची आणि हे करा आदान ठेवायचं पाण्याला.
हम्म.
चला मग.
तर आपण छानपैकी आता बारीक करून घेणार आहे शाबू. तोपर्यंत आता आपण आदन कसं ठेवायचं ते बघू. आता इथं मस्त चूल पेटून घेतली आम्ही, आहे का नाही?
हम्म, चूल पेटवली आता.
आता आदन कसं ठेवायचं तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता हे आम्ही ना पातेलं घेतले.
हम्म.
आता दोन किलो आम्ही हे चार पातेले टाकणार आहे पाणी.
ही मोठं आहे पातेला.
हा मोठंच पातेलं, हा टाक व हे दोन आहे का नाही आका?
लय होईन माय ही लय मोठ
हे तिसरं पातेलं होत, तीन पातेलं.
काढावं लागतं.
हम्म. उलट जास्त ठेवलेलं बरं, नंतर वाटलं तर काढा येतं पाणी, नंतर वरनं बी टाका येतं, आहे का नाही?
काढायला जाड नाही हे का
हम्म. आता मस्त आपण जाळ घालू चुलीला आणि आदान हे येऊन द्या. झाकण कुठे आहे ठेवायला?
तिकडे.
तर मस्त झाकून ठेवायला उकळी येऊन द्यायची आदनाला चांगली आहे ना.
हा,
आणि हे
ही बारीक करून ही बारीक करायचं शाबू ह्या का असा भिजलाय.
हां
आता ही बारीक मिक्सरवर करायचा आणि मग त्यात वैरायचं त्याच्यावर
हां मग आपले पापडे अजिबात उलत नाही.
बोलत नाही.
चालतं ते मिक्सरमधनं बारीक करून येऊ. पाणी निथळून काढायचं आहे ना का?
हा, हे पाणी सगळं काढावं लागतं.
हां. आता मस्त इथं आदान पण आलं आहे बघा, वाफ दिसते का? छान. आता सगळं पाणी निथळून काढायचं.
बारीक चिकी येतो.
तुझ्या तर माझा फरक आहे का नाही? तुला उचलत नाही डबा.
ते काय चिकी यायला लागला आता. हां, काय हलवायचंय की आता पाणी पाया येईन पाणी.
आता मस्त ह्याला उकळी आली. आता ह्यातलं ना पाणी काढून घ्यायचं थोडंसं, आणि नंतर वर लागलं ना एक पातेलं काढून घेतलं आपण, तीन चार पातेले गरम केले.
घे बघ वर. हां, तिकडं ठेव.
चिक आता फोडून घ्यायचं चांगला. सगळा गाळाला खाली बसला असं तळाला जाऊन सगळं फोडून घ्यायचं चिक आता ह्यो असा मस्तपैकी.
हळून बसतो निवार होतो.
हा आता आपण चार पातेले ठेवली होती ना पाणी तापायला, त्यातले तीन काढले, तीन ठेवलेत आणि एक काढले.
हम्म.
नंतर वर लागलं तर ते वतणार, म्हणजे आपले तांदूळ ना जास्त फुलते, त्यामुळं ते चौपट पाणी ओतून घ्यायचं आहे का नाही?
हम्म.
चौपट पाणी ओतून घ्यायचं म्हणजे चांगले आपले पापड फुलतात आणि खुसखुशीत छान होतात. मस्त असं आपण शाबू बारीक करून आणले, बघू शकता इथं आता मस्त छान असा शाबू वाटला ना, हे पण ह्यात टाकून घ्यायचं असा, ह्या चिकातच मिक्स करून घ्यायचा, म्हणजे ना गुठळ्या होत नाहीत अजिबात.
हम्म.
बरोबर आहे करतो.
बरोबर आहे, ते पादान होतं गार गार पाणी.
आता ह्यात मीठ टाकून घ्यायचं मस्त आता आदनं. मी एवढं टाकलं, दोन खोंगे आहे का नाही, एवढा पापड खाली टाकून घ्यायचा. मागं सरकून घे जरा.
चांगला आता गरुळ गरुळ घ्यायचा म्हणजे ना गाठी होत नाही तर.
गाठ होत्या त्यात.
चांगला आता गरुळ गरुळ घ्यायचं हे का नाही, म्हणजे गुंजा होत नाहीत.
हं.
हं. राहू दे थोडं दोन मिनटं. सारखं असं हल हलवत राहायचं आहे का नाही, म्हणजे ना गाठी होत नाही तर.
हो, म्हणजे त्यात हं, गाठ होत नाही, फिरवत राहायचं त्यात मिळून येऊस.
हा, मिळून येऊस तर सारखं फिरवत राहायचं कंटिन्युअस.
ते खाली हे होतं ना, आटा शिजताना खाली कणी राहते, वर पाणी येतं.
हा हां, आपण भात शिजवतो कसं आपला भात पण शिजत आल्यावर तसं आहे ना का.
मग ते मग काय, एकदा गरम झाला की मग शिजन, ते गरमच नाही.
चिक शिजत आल्यावर गरम पाण्यात कधीच टाकत नाही जिरे, त्यामुळं कलर पण लाल पिवळा येतो. मग अशी पांढरी शुभ्र पापडी होती. कोणाला आवडत असेल तर पाण्यात बी टाकू शकता, कलर आवडत असला तर आहे का नाही, म्हणजे त्याच्या आवडीचं. बघा आका कशी आमची गराळती. चांगला हलवत राहायचं आहे ना.
हं.
तुमच्यासाठी आज डबल आम्ही केल्यात पापड्या. काल तुम्ही मला प्रमाण नाही सांगितलं, आता आज बरोबर तुम्हाला प्रमाण सांगितलंय.
असंच करा.
तीन पातेल्यात बरोबर चिक आपला परफेक्ट होतोय. ही काय एक पातेलं काढून ठेवलं आहे का नाही, लागलं तर टाकायचं ना का, आहे का नाही,
हो,
लागलं तर टाकायचं, मिक्स करायचं त्यात. चांगलं हलवत राहायचं. असंच करून बघा आहे का नाही का.
असंच करावं लागतं, म्हणजे खायला मिळतं.
हां,
नाही आबादल्यावर कुठलं मिळत.
मग काय.
देर हारीन पालगावरी हारीने दिलं तरी पालगाव तरी खावाच लागतंय की.
<laughs> हा ना,
मग
मग काय,
आबादल्यावर जास्त खातं, इकाचं थोडंच आणतं माणूस.
मग काय असं वर्षभर टिकतं.
वर्षभर टिकतं, पोटभर खातं.
मग काय
आणि ते इकत आणलेलं
किती का असतंय.
किती खा किती का असतं ते.
हम्म. चला आता आपला मस्त चिक होत आला आहे ना का, आता चांगला आटत आलाय.
आता चांगला होत आला.
आता थोडंसं पाणी टाकून घेतलं याच्यात.
बस.
दोन तांबे ओतलं असं नाही ना का.
हो.
थांब. छान आता असं जिरं टाकून घ्यायचं, एक जीव करायचा. आता शिजत आला आपला मस्त चिक आहे ना का.
हं. शिजला आता काय केलं, येतं जातं शिजत.
आता मस्त आपण जिरं टाकून घेतले आहेत, बघू शकता. छान आहे का ना आका?
हं. चांगला झाला.
चांगला चिक शिजन तेवढी आपली पापडी छान होते. सगळं चिकावतं सगळं असते, त्यामुळे चांगला म्हणजे आपला चिक शिजला ना आपल्याला असं चकाकी दिसते, वर चमकतो चिक. मग म्हणायचं की आपला चिक शिजला आहे ना का.
हं.
आता पंधरा मिनटं ठेवू आणि आता थापायला घेऊ मग. आता मस्त शिजत आला आहे ना चिक,
हा. चांगला आला.
चांगला आरळला आहे आता. आता मस्त काढून घेऊ पातेल्यात. कमीत कमी आम्हाला तरी तासभर गेल्या ह्याला आहे ना का.
अजून तासभर जाईल.
हा अजून घालायला तासभर चालते. तर आपला अजून पंधरा वीस मिनटं शिजून देऊ, झाकून ठेवू छान आता ह्याला.
आत पळी घाल की.
आता दहा पंधरा वीस मिनटं ठेवायचं आणि मग शिजाय शिजतोय छान अजून.
पायावर येऊन टिकतं.
आता बघू शकता आपला मस्त चिक शिजला आहे का,
ऊन पाणी इकडं ठेवा ताट पायावर.
मस्त चिक शिजलाय बघू शकता इथं.
वर कर वर.
काय छान शिजलाय चिक आता आपला.
हां, तसं.
आता पापड्या घालाय घेऊ आपण आहे का ना. मस्त शिजलाय चिक, आता मस्त काढून घेऊ. मस्त चिक शिजलाय बघू शकता का, असा असाच करून घ्यायचा. एक गुंज पण नाही झाली. तास दीड तास गेला आम्हाला शिजवायला. आता काढून घ्यायचं ह्याला.
म्हणले पातेल्याने काढ.
आता काढून आणलाय चिक.
हां.
आता मस्त आका काढून चिक आणलाय. आता कशी घालते आका बघा. आता आम्ही आजीनाच घालतो चिक. दाखवा का त्यांना, सांगा का असं घालायचं.
ह्या का अशा घालायच्या. शिजून आता चिखाटलाय आणला इथं घालाय. हो का अशा घालायच्या.
फ्लॅश बंद करते.
बघा ह्या का अशा घाल्यात. दिसते की त्यांना.
चिक शिजली ना डायरेक्ट जागेवर पापडी बसते. चिक बघा पळतोय का.
हे काय असं ती पातळ केल्या वगाळत्यात.
हा
पातळ करायचं नाही. पातळ केल्यावर वगाळतात.
हा आहे का नाही आका?
हा.
पुन्हा भेटू आता सगळ्या पापड्या घातल्या. आका बघा आता मस्त अशा कलरच्या पापड्या करते म्हणले.
हा हे हा का हे रंग
हम्म. टाक घे खालून आता. आता आका मस्त कलरच्या पापड्या करायचं म्हणली.
मग
हो का आता आता कलरच्या पापड्या करते, हे मिक्स करून घे छानपैकी असं. आका म्हणली छान दिसतं सणावाराला तळल्यावर म्हणून करायचे. सांगा आका आहे ना?
सणाला लागत्यात, लक्ष्म्याला लागत्यात, मग त्याला लागत्यात ना गणपतीच्या सणाला लागत्यात गौरायाला.
हां हां हा घाल ना. बघा आता इथं मस्त असा पिवळा कलर केलाय आकाने. कशी घालते आता, आहे का नाही?
हम्म अशा घालायच्या.
महालक्ष्मी असतात आमच्यात, म्हणून महालक्ष्मी अशा छान दिसतात लक्ष्मी पुढे आहे का नाही आका कलरच्या अशा.
हम्म गणपती गौराईच्या सणाला.
हा छान वाटतं म्हणून अशा करा तुम्ही पण, तुमच्यात असल्या तर आहे ना आका.
हम्म
अशा पांगवा छानपैकी इकडे सारा करून घेतात आहे का नाही?
हम्म
इकडे बघू शकता आता एवढ्या झाल्या आता. ते आहेत तिकडं काल घातलेल्या, छान दिसतात अशा कलरच्या आहे ना आका.
चांगल्या दिसतात.
चालतंय घाला आता पटापटा, तेवढ्याच राहिल्यात आता. अजून दुसऱ्या कलरच्या करायच्या तर मग झाल्या आहे ना आका.
हम्म
बघू शकता आता तिकडे सगळ्या आमच्या आता पापड्या घालून झाल्यात आहे ना. खूप छान झाल्यात पापड्या. हे तर अशा मस्त थोड्या कलरच्या केल्यात आहे ना अक्का.
कलरच्या केल्या त्या, डाळिंबी कलर, पिवळा कलर, पांढऱ्या.
हां हो का. हम्म. इथं पिवळ्या पांढऱ्या आणि इथं केशरी.
हम्म
इथं मस्त अशा रंगीबिरंगी आकाने खूप छान अशा पापड्या केल्यात. कशा वाटल्या आका सांग म्हणा पापड्या.
कशा वाटल्या बघा.
बघा आता आकाबाच्या मस्त अशा रंगीबिरंगी छान अशा पापड्या आहे का ना आका.
हम्म
अशा पापड्या करा आहे ना आका.
असंच करा आणि खा,
हम्म.
केल्यावर खाया मिळतं.
मग काय चालतंय.